खून, खुनाचा प्रयत्न, खंडणी, अपहरण, शस्त्रासह वावरणं, मारामारी यासह विविध गुन्ह्यात शिक्षा भोगलेल्या Kolhapur शहरातील रेकॉर्डवरील गुन्हेगारांना पोलीस उपअधीक्षकांनी डोस दिलाय. गुन्हेगारी कारवाईत आढळल्यास गय केली जाणार नाही असा स्पष्ट इशाराही देण्यात आलाय. पोलीस दलाच्या या कृतीनं शहरात आणि जिल्ह्यातील गुन्हेगारीला चाप बसण्यात मदत होणार आहे. Kolhapur शहरासह जिल्ह्यात गुन्हेगारीचा आलेख वाढू लागलाय. शिक्षा भोगून कारागृहातून बाहेर आलेले आणि हद्दपार केलेले सराईत गुन्हेगारही शहरात वावरत आहेत. या गुन्हेगारांमुळे शहर आणि परिसरातील टोळी युद्धात वाढ झाली आहे. या सर्वांवर अंकुश निर्माण करणं, त्यांच्या गुन्हेगारी कारवायांना आळा घालणं या उद्देशानं आज शहरातील सर्वच पोलीस ठाण्यातील प्रभारी अधिकाऱ्यांनी गुन्हेगारांची धरपकड करून त्यांना राजारामपुरी पोलीस ठाण्यात आणलं. पोलीस निरीक्षक अजय सिंदकर, संजीव झाडे, दिलीप पवार, अनिल तनपुरे यांनी या गुन्हेगारांना समज दिली. त्यानंतर शहर पोलीस उपअधीक्षक अजित टिके यांनी रेकॉर्डवरील गुन्हेगारांची झाडाझडती घेतली. यापुढे कोणत्याही गुन्हेगारी कारवाईत आढळून आल्यास संबंधितांवर गंभीर स्वरूपाची कारवाई केली जाईल असा इशारा त्यांनी दिला.
जे काही रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत, सराईत गुन्हेगार आहेत किंवा ज्यांचं रेकॉर्ड नाही परंतु ज्यांच्या तक्रारी येत आहेत समाजामधून, तर असे सर्व गुन्हेगार आज पोलीस स्टेशनला बोलवण्यात आले होते. त्यांचं रेकॉर्ड त्यांना दाखवण्यात आलं, त्यांच्यावर कुठल्या प्रकारचे गुन्हे आहेत. याच पद्धतीने इथून पुढे जे गुन्हे घडणार तर त्यांच्यावर कुठल्या पद्धतीचे गुन्हे दाखल होतील, यामध्ये पुढे मोका असेल, एम पी डी असेल, तडीपारी असेल, मुंबई पोलीस ॲक्टप्रमाणे पंचावन्न छप्पनचे प्रस्ताव असतील, या पद्धतीने कडक कारवाई त्यांच्यावर केली जाणार आहे याची समज त्यांना देण्यात आलेली आहे. यापुढे कुठल्याही पद्धतीने गुन्हेगारी क्षेत्राकडे न वळता एक सुधारण्याची संधी म्हणून त्यांना या ठिकाणी बोलवून समज देण्यात आलेली आहे.